धर्मराज्य पक्षाच्या वतीने ईव्हीएम विरोधात जनआंदोलन सुरू करण्यात आलं आहे. भविष्यातील सर्व निवडणुकांसाठी सर्वसामान्य मतदारांना मतपत्रिकेद्वारेच मतदान करण्याबाबत आवाहन आणि जनजागृती करण्यात येणार आहे. या आंदोलनाचे नेतृत्व धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे हे करण्यात आहे. त्या संदर्भात त्यांनी आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. या जनआंदोलनाचं नेमकं स्वरूप कसं असेल, कशा प्रकारे हे आंदोलन केलं जाणार आहे याची माहिती त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर हे आंदोलन सुरू असताना नागरिकांना ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव अशा प्रकारच्या आशयाची जाणीव देखील करून दिली जाणार आहे. त्याचबरोबर नागरिकांनी स्वतः या ठिकाणी आपला जो निर्णय आहे तो या मतपेटीमध्ये बंद करून शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. त्याचबरोबर तसेच सव्वीस जानेवारी रोजी काही काळासाठी लाईट बंद करून या जनआंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन देखील धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनी केलं आहे.
जर लोकशाही आणि स्वातंत्र्य टिकवायचं असेल, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. सत्तेचाळीस साली आणि त्या अगोदर सत्तेचाळीस सालापर्यंत आपण स्वातंत्र्याची पहिली लढाई लढलो. हे जर वाचवायचं असेल तर तुम्हाला पुन्हा एक वार बॅलेट पेपर, कागदी मतपत्रिकेकडे जाण्यावाचून गत्यंतर नाही. त्यानंतर बा भाजपाला अगदी दोन दोन तृतीयांश जरी बहुमत मिळवायचं असेल, खुशाल मिळवू द्या, पण अशी बनावटगिरी, भोंदूगिरी, आमच्या जनमताचा अनादर करणं हे चालणार नाही. यासाठी हे आंदोलन आहे. आणि म्हणून महत्त्वाचं म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धर्मराज्य पक्षातर्फे रात्र नऊ वाजता संपूर्ण भारतभर, ठाण्यापासून महाराष्ट्र, महाराष्ट्रापासून भारतभर आम्ही असं आवाहन करत आहोत की रात्री नऊ वाजल्यापासून पाच मिनिटं आपण जिथे असाल तिथे, आपल्या घरातले, दुकानातले, जिथे जिथे आपल्याला शक्य असेल, आपल्या संस्थांमधले दिवे बंद करा फक्त पाच मिनिटं आणि या दिल्लीश्वरांना, या गुजराती लॉबीला धडका द्या. त्यांना सांगा तुमची धोरणं, तुमचं ईव्हीएम उचलून फेकून द्या अरबी समुद्रात किंवा अजून कुठल्या पश्चिम बंगालच्या उपसागरात फेकायचं असेल तिथे. आम्हाला ते अजिबात चालणार नाही. ते प्रोग्रॅम करता येतं, त्यात आमची फसवणूक होते, आमच्या मतांची चोरी होते. आम्हाला आमच्या मतांचं प्रतिबिंब स्वच्छ, निर निर्भेळ, निखळ असं कागदी मतपत्रिकेद्वारेच पडताना दिसलं पाहिजे. अशा पद्धतीचा संदेश पाच मिनिटाच्या काळोखानी या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनी दिला पाहिजे, अशी आमची विनंती आहे. आता इतर पक्षांना आम्ही इथून पुढे आवाहन करणार आहोत. आम्ही आंदोलन जागोजागी करण्याचा मूळ उद्देश तोच आहे. इलेक्ट्रॉनिक पद्धतीने फेसबुक, व्हॉट्सॲप, तुमचं इन्स्टा आणि अधिक जी जी कुठली यूट्यूब वगैरे या समाज माध्यमांद्वारे आमचा हा संदेश पसरवणं चालू राहणार आहे. आपली त्याला मदत होऊ द्या आपल्या चॅनेलद्वारे. आणि राजकीय पक्षातल्या विविध बड्या नेत्यांना, प्रमुख नेत्यांना आम्ही भेटणार आहोत आणि ही संकल्पना त्यांच्या गळी आम्ही उतरवणार आहोत. आणि मला खात्री आहे की ह्या भारताच्या प्रजासत्ताकाच्या हिताच्या दृष्टीने, भारताच्या स्वातंत्र्याच्या आणि भारताच्या लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने जपणूक करण्याच्या दृष्टीने हे कुठलेही प्रमुख नेते नाकारणार नाहीत. राहुल गांधी असोत, उद्धवजी ठाकरे असोत, शरदचंद्रजी पवार असोत, अरविंद केजरीवाल असोत, ममता बॅनर्जी असोत की अन्य कोणी असोत, कोणी हे नाकारणार नाहीत. संकल्पना निश्चितपणे उचलून धरली जाईल आणि अशी संधी साधी सोपी पण अत्यंत प्रभावी अशी व्यवस्थेला धडका देणारी अशी पुन्हा येणे नाही, हे करा. आणि ह्यांनी नाही भागलं, एक मोठा आवाज उठेल, पण यांनी यानंतर मग मात्र जनतेला, आम जनतेला रस्त्यावर उतरावं लागेल. कारण ही मंडळी ज्यांचा प्राण पोपटात दडलेला आहे ईव्हीएमच्या, ती बिलकुल मानणार नाहीत. त्यासाठी आम जनतेला रस्त्यावर उतरावंच लागेल, एक मोठं जन आंदोलन छेडावंच लागेल आणि या सगळ्या विरोधी पक्षांना सांगावं लागेल की no ballot paper no election. जर ईव्हीएम नसेल, खरं तर हे लोकसभेला व्हायला होतं, हे विधानसभेला व्हायला होतं महाराष्ट्राच्या. अनपेक्षित निकाल लागतात म्हणजे काय हे? आणि दोन राज्यांच्या निवडणुकीत एक राज्य हरतं, एक राज्य जिंकतं, म्हणजे एके ठिकाणी मॅनेज केलं जात नाही, दुसऱ्या ठिकाणी केलं जातं, की जेणेकरून लोकांचा विश्वास बसावा. ही बुद्धिजीवी मंडळी आहेत, आय एम्समधना, I I टीजमधना, कुठल्या आय एसमधना तयार झालेली सगळी बुद्धिजीवी मंडळी आहेत, यांची डोकी काय चालतील तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. उच्च कोटीची बुद्धिमान बदमाशी आहे ही.